Update India TV, हर खबर सच्चाई.
पेठ शिराळा रस्ता जीवघेण्या खड्ड्याकडे डोळेझाक, नागरिकांचा संताप. पेठ ते शिराळा या महत्त्वाच्या मार्गावरील भलामोठा खड्डा आता प्रवासी आणि वाहनचालकांसाठी मृत्यूचे आमंत्रण ठरत आहे. दिवसेंदिवस अपघातांची संख्या वाढते, प्रवासी जखमी होत आहेत, शिवाय गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तरी देखील प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मात्र डोळेझाक करत आहेत. रस्त्याच्या अगदी मध्यभागी असलेल्या या खड्ड्यामुळे वाहनचालकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. विशेषतः पावसाळ्यात पाणी साचल्याने खड्डा दिसत नाही आणि गाड्या थेट खड्ड्यात आदळतात. यातून केवळ जीवितहानीचा धोका निर्माण होत नाही, तर दोनचाकी व चारचाकी वाहनांचे शेकडो रुपये खर्चिक नुकसान होत असल्याचे नागरिक सांगतात. स्थानिकांनी कित्येकदा अर्ज, निवेदनं देऊनही या खड्ड्याकडे कोणी लक्ष दिले नाही. निवडणुकीच्या वेळी विकासाचे गोडवे गाणारे लोकप्रतिनिधी आता या प्रश्नावर शांत बसले आहेत. जनतेत प्रचंड संताप उसळला आहे. एक खड्डा बुजवण्याची ताकद नसलेल्या सत्ताधाऱ्यांकडून मोठ्या विकासकामांची अपेक्षा करायची तरी कशी, असा उपरोधिक सवाल प्रवासी आणि नागरिक विचारत आहेत. हा खड्डा केवळ रस्त्यावर नाही, तर सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेवर उमटलेला काळा ठसा आहे, जो दररोज जनतेच्या जीवाला आणि खिशाला धक्का देतो आहे.